महायुतीमध्ये मतभेद सुरू झाले आहेत. अजित पवार यांचा राष्ट्रवादी विरुद्ध एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील नेते मंडळीच एकमेकांवर खापर फोडत आहेत. मंत्री तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादीवर टिप्पणी करताना केलेलं वक्तव्य व्हायरल झालं. या वादाला तोंड फुटलं आहे. अर्थात अजित पवार यांना महायुतीत घेण्याचा भारतीय जनता पार्टीचा निर्णय एकनाथ शिंदे गटाला त्यावेळीही आवडला नव्हता. तसं तर भारतीय जनता पार्टीचा आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस, अमित शहा यांच्या या आग्रही आणि आततायी भूमिकेविषयी भाजप अंतर्गतही मतभेद दिसून आले होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानेही भाजपच्या आणि अजित पवार यांच्या युतीबाबत उघडपणे टीका टिप्पणी केली होती. अजित पवार यांच्याबाबत युती करण्याची फडणवीस यांची ही दुसरी वेळ. पहिल्या वेळी प्रयत्न फसला, दुसऱ्या वेळी प्रयत्न केला पण तो यशस्वी ठरला आहे असं म्हणता येणार नाही. उलट नाराजीत भर पडली आहे. भारतीय जनता पार्टी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या युतीला अनेक राजकीय समालोचक अभद्र युती असं म्हणतात. सोयीने किंवा राजकीय ऍडजस्टमेंटसाठी केलेली स्वार्थी युती अशी ही टिप्पणी झाली आहे. भारतीय जनता पार्टीला लोकसभा निवडणुकीत अपयश मिळाल्यानंतर अनेक कारणे पुढे आली. त्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी युती करणे लोकांना आवडलं नाही असेही एक कारण पुढे आलंय. मुख्यमंत्री शिंदे यांनी महायुतीत मतभेद नको असं सांगितलं, पण लोकांपर्यंत जायचा तो संदेश गेलाच आहे. अगदी राष्ट्रवादीच्या नेत्यांनी, प्रवक्त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवर वक्तव्य करणाऱ्या तानाजी सावंत यांच्यावर कडवट शब्दांमध्ये टीका टिप्पणी केली आहे. हा वाद आणि खदखद ही नवीन नाही. आता जरी अनेक जण विधानसभा निवडणुकीत महायुती होणार असं म्हणत असले तरी हे उसनं अवसान आहे. सद्यस्थितीत जागा कमी, इच्छुकांची संख्या सर्वच पक्षात अनेक पटीने, यामुळे युती किंवा आघाडी होणारच नाही. त्यातही युती सत्ताधारी आहे. तिन्ही पक्षांमध्ये युवा प्रबळ कार्यकर्ते आहेत. त्यांच्यामध्ये जागा वाटपावरून पराकोटीचे मतभेद आहेत. सत्तेसाठीचा हव्यास प्रत्येक राजकीय पक्षाला आहे. पुढच्या काळामध्ये जर महायुतीला यश आलं नाही तर अजित पवार गट पुन्हा महाआघाडीत जाऊ शकेल असा संशय राजकीय विश्लेषकांना आहेच.